परिवर्तनाचा गर्भ या कविता संग्रहातील माझी ही कविता तथागत भगवान गौतम बुद्धाचा धम्म आणि त्या धम्माचं तत्वज्ञान मानवी समाजाला पंचशील प्रदान करते, पंचशील सांगते. पंचशील म्हणजे पाच तत्वाचं पालन करायला सांगते. त्या पंचशिलेमधलं एक तत्व आहे सुरा मेरय मज्ज प्रमाद ठाणा वेरमणी शिखापदं समाधिया. मी नशेल्या पदार्थापासून अलिप्त राहण्याची प्रतिज्ञा करतो किंवा मी दारू, गांजा, अफू आणि जे मादक पदार्थ असतात त्याचं सेवन करणार नाही. तो खरा जो दारू पित नाही तोच बुद्धिस्ट असू शकतो, जो बौद्ध धम्माचे तत्व पाळतो, कारण बौद्ध धम्म हा आचरणात आहे आणि म्हणून दारू पिणे हे फार वाईट आहे. हे वाईट आहे असं समजूनही माणसं दारू पितात. चोरी करणे वाईट आहे, चोरी करू नये, ते दुष्कृत्य आहे हे माणसाला कळते, तरीही लोभामुळे, आसक्तीमुळे आणि माणसाच्या शरीरामध्ये जे काही विकार आहेत, वाईट विकार आहेत, त्यामुळे माणूस हा दारू पितो, चोरी करतो, खोटे बोलतो. तर हे करू नये. माझी त्या अनुषंगाने ही कविता, कवितेचं शीर्षक आहे चोर तो चोरच. करू नको चोरी कधीच मानवा, करू नको चोरी कधीच रे मानवा, संकोच तो हवा दुष्कृत्याचा. करू नको चोरी कधीच मानवा, संकोच तो हवा दुष्कृत्याचा. दारू ही वाईट संपविते शील, दारू ही वाईट संपविते शील, करू नको भूल ढोसायची, करू नको भूल ढोसायची.
चोरीने होतेच फार बदनामी, चोरीने होतेच फार बदनामी, इज्जत निलामी होत असे, इज्जत निलामी होत असे. चोरांची भूमिका वठवू नकोच, चोरी चोर तो चोरच, चोरांची भूमिका वठवू नकोच, चोर तो चोरच माया म्हणे, चोर तो चोरच माया म्हणे, चोर तो चोरच माया म्हणे, चोर तो चोरच माया म्हणे.